सलगरे गावाचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रेला सुरुवात धार्मिक विधींसह तमाशा ऑर्केस्ट्रा लावण्याचा कार्यक्रम धनगरी ओव्या विविध स्पर्धेचे भव्य आयोजन पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी लाभ घ्यावा माजी सरपंच तानाजी पाटील यांचे आवाहन सलगरे सलगरेनगरीचे ग्रामदैवत पूर्व भागातील जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे मंगळवार दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस ते शनिवार दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस अखेर ही यात्रा भरवण्यात आली असून या कालावधीत श्री सिद्धेश्वर देवाची पालखी धार्मिक विविध धार्मिक विधींसह लोकनाट्य तमाशा ऑर्केस्ट्रा लावण्याचा कार्यक्रम धनगरी उभ्या पुरणपोळ्या कार्यक्रम विविध स्पर्धांचे भरगतचं आयोजन यात्रा कमिटीतर्फे भरवण्यात आलेला आहे लवकरच श्री सिद्धेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करून भव्य मंदिर बांधण्यात येणार असल्याची माहिती माजी सरपंच तानाजी पाटील यांनी दिलेली आहे तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी व नागरिकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे नमस्कार मी तानाजी पाटील माझी लोकरोप सरपंच सलगर आता यात्रा कमिटी ग्रामदोत श्री श्री सिद्धेश्वर सलगरगाव हे मिरजपूर भागातलं शेवटचं गाव तसेच सीमालगेतचं गाव म्हणून या सलगर गावाचं नाव लौकिक आहे सलगर गावचं ग्रामधोत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा कालपासून सुरू झालेली आहे म्हणजे सव्वीस ते तीस डिसेंबर अखेर या ही यात्रा असून यात्रेमध्ये पाळणे खेळणे मेवा मेटाळे सर्व सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत वास्तविक सलगरगावाला यात्रा नव्हती पण गेली आठ नऊ वर्षापूर्वी गावामधल्या प्रमुख माणसांनी एकत्र बसून सलगरगावाला यात्राचं स्वरूप असावं असं नियोजन करून सलगरगावचं ग्रामदेव श्री शि श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा भरवण्याचं असा, नियोजन या ठिकाणी केलं आणि बघता बघता या यात्रेला आमचं नऊ वर्ष चालू झालेलं आहे आणि यात्रा मोठ्या थाटापाटामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे सिद्धेश्वर मंदिर हे सीमा भागातलं एक पुरातन मंदिर आणि जागृत देवस्थान म्हणून या सिद्धेश्वर मंदिराकडे बघितलं जातं या सिद्धेश्वर मंदिर या क्षितेश्वराचा भक्तगण फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे यात्रेमध्ये आज गुगुलाचा कार्यक्रम आहे उद्याच्याला पुरणपोळीचं नैवेद्य ऑर्केस्ट्रा आहे त्याचबरोबर पर्वतीशी पालखी सोहळा आहे आणि पाचव्या दिवशी त्या ठिकाणी विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे यात्रेमध्ये तमाशा त्याचबरोबर ओवेकार मंडळ असल ऑर्केस्ट्रा असेल लावण्या असतील असं वेगवेगळे सांस्कृतिक पारंपरिक कार्यक्रम घेतलेले आहेत यात्रेमध्ये बरेचसे त्या ठिकाणी पाहणं खेळणं मेवा मिटवले वगैरे आलेले आहेत माझं यात्रा कमिटीचा अध्यक्ष नात्यानं आणि पंचकृष्ठीतील सर्व सिद्धेश्वर बघताना मी जाहीर आव्हान करतो की या यात्रेमध्ये सहकुटुंब सहपरिवार सामील होऊन या यात्रेचा आनंद द्विगुणित करावा असं मी त्यांना विनंती करतो त्याचबरोबर सलगरी पुरातन काळातलं मंदिर असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं नियोजनसुद्धा गावातल्या ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी नियोजन झालेलं आहे सर्वसाधारण सत्तावन्न बाय एक्क्याण्णव फूट अशा रुंदीचं लांबीचं मंदिर उभं करण्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे सर्वसाधारण दोन कोटी सत्तर लाखाचं अंदाजित खर्चसुद्धा या मंदिराचा काढलेला आहे या सलगर गावामध्ये गणपतीचं मंदिर नाही त्यामुळे गणपतीचं मंदिरसुद्धा त्या परिसरामध्ये उभं करता येईल का असा सुद्धा विचार ग्रामस्थांमधून चालू आहे त्याचबरोबर सुद्धा मोठा भक्तगण आमच्या परिसरामध्ये आहे आणि बाळोमाचं संत सुद्धा मंदिर गणपतीचं आणि शिगेश्वर मंदिर असं एकत्र करून एक मोठं मिरज तालुक्यामध्ये एक मोठं आणि नयनरम्य किंवा निसर्गरम्य असं मंदिर उभं करण्याचा मानस यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं घेतलेला आहे त्यालासुद्धा प्रतिसाद द्यावा अशीसुद्धा विनंती करतो पुन्हा एकदा सलगर आणि सलगरच्या पंचकृष्ठी सर्वात सिद्धुश्वर भक्तगणांना कलकलेचं विनंती व आव्हान करतो की सहकुटुंब सहपरिवार या यात्रेमध्ये सहभागी होऊन यात्रेमध्ये यात्रेचा मनमोरादा असा आनंद लुटावा ही विनंती ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सलगरी